नमस्कार, मी शैलजा जोगल, ॲग्रोनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळानं Latur जिल्हा होरपळतोय. सततच्या दुष्काळामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांचं दुःख पाहून मुंबई इथल्या संगीता लातूरकरांनी स्वतःच्या सनफ्लॉवर फाउंडेशनच्या वतीनं पंचावन्न कोटी रुपये खर्च करत जलसंधारणाची कामं केलीत. सध्या बावीस कोटी रुपये खर्च करून बुधुडा, उंबडगा, गंगापूर, हासेगाव इथं नाल्याचं खोलीकरण, रुंदीकरण करण्यात येतं. आज आपण हासेगाव इथं सुरू असलेल्या चौदा किलोमीटर नाला खोलीकरण रुंदीकरणाची यशोगाथा जाणून घेण्यासाठी Latur जिल्ह्यात जाणार आहोत.
Latur जिल्ह्याच्या औसा तालुक्यातील Sangeeta Laturkar या युवतीनं कुठलाही लोकवाटा गोळा न करता औसा तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये किमान पंचावन्न कोटी रुपये खर्च करून त्या वेगवेगळ्या गावामध्ये जलसंधारणाचं काम करतायत.
गेल्या तीन वर्षांपासून Latur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागतोय. कल्पना लातूरकर यांना समाजकार्याची आवड असल्यानं त्यांनी सनफ्लॉवर फाउंडेशनची स्थापना केली. कल्पना लातूरकर यांचं मूळ गाव औसा तालुक्यातील बुथोडा. अल्पभूधारक शेतकऱ्यांची मुलगी असल्यानं त्यांना शेतकऱ्यांच्या समस्याची जाणीव होतीच. गावाकडे आल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांच्या विविध समस्यांची जाणीव झाली. दुष्काळापासून सुटका व्हावी यासाठी गेल्या दोन वर्षांपासून औसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन नदी आणि नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण करण्यास सुरुवात केली आहे. या चळवळीत Sangeeta Laturkar यांचं मोठं योगदान आहे. आलमला शिवारात तावरजा नदीचं खोलीकरण रुंदीकरण केल्यानंतर त्यांच्या संस्थेतर्फे हसेगाव इथं चौदा किलोमीटर नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण करण्यात येतं.
पहिला प्रोजेक्ट जे आहे ते आलमला आहे. आलमला ते बुधोडा चोवीस ते पंचवीस किलोमीटरचा प्रोजेक्ट ऑलरेडी संपत आलेला आहे. त्याच्यामध्ये लहान लहान शेतकरी जसं हाशेगाव आहे, उंबडगा आहे, गंगापूर आहे, त्या शेतकऱ्यांनी माझी भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की ताई, आलमल्यामध्ये म्हणजे एक एक शंभर शंभर एकरचे शेतकरी आहेत, तर तू त्यांना मदत करतेस, तर आम्ही दोन एकरचे शेतकरी कुठे जायची? जेव्हा त्यांचा प्रश्न माझ्या मनाला लागला तेव्हा मी दोन दोन मशीन सगळ्या लहान लहान गावाला दिले. टोटल पंधरा मशीन आहेत माझ्याकडं टू टेनच्या, आणि ते दोन दोन मशीननी लहान लहान गावाचे छान प्रकारे प्रश्न सुटलेले आहेत. सुरुवातीला तर मी आलमला गाव आणि आलमला गाव ते बुसनी एकोणीस गावाला पाणी द्यायचा विचार केलेला होता, पण आता कमीत कमी फोर्टी फाय गाव येतील आणि एक पंधरा ते वीस हजार शेतकरी त्यांना बेनिफिट होतं मी ह्या पाणी आणि वड्याचं काम केल्यानंतर.
सनफ्लॉवर संस्थेमार्फत बुथोडा, आलमला, उंबडगा इत्यादी गावातही नाल्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यात येतं. लहान मोठ्या नाल्याचं खोलीकरण करून त्यावर लहान बंधारे बांधण्यात येत आहेत. तसंच या सर्व नाल्यांना एकत्र जोडण्यात येत असल्याची माहिती चिरेश संघवी यांनी दिली आहे. या कामासाठी शेतकऱ्यांचे गटही स्थापन करण्यात आलेत. या सर्व कामासाठी पंचावन्न कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. आतापर्यंत त्यापैकी बावीस कोटी रुपयांची कामं झाली आहेत.
ते जो लहान लहान वडे जो सगळे एकत्र होऊन ती क- कुठे तलावावर आणि नदीवर जॉईंट होत आहे, त्या सगळ्यांना एकत्र करून आपण पुढे एक जगावर करतोय आणि तिथे डॅमसारखा डॅम बांधून त्यांना वॉटर स्टोरेज करतोय. मध्ये मध्ये कमीत कमी आपण शंभर मीटर, दोनशे मीटर जसं जसं तिथे विड्थ आहे आणि जिथे गॅप भेटतं आहे त्यामुळे आपण तिथे थांबलेलं आहे पाणी. काय पाणी मेन आपला मेन याच्यामध्ये हीच आहे की पाणी थांबायचे आणि जमीनच्या आतमध्ये उतरायचे.
हसेगावात सनफ्लॉवर संस्थेमार्फत चौदा किलोमीटर नाल्याचं रुंदीकरण खोलीकरण करण्यात येत आहे. आतापर्यंत चार किलोमीटरपर्यंत काम पूर्ण झालंय. येत्या काही दिवसात उर्वरित दहा किलोमीटरचं काम पूर्ण होणार आहे. जलसंधारणाच्या कामामुळे हसेगावातील शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
सगळ्याचे बोर चालणार, विहिरी भरणार, पाण्याची काही अडचण येणार नाही, पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही किंवा शेतीच्या पाण्याची अडचण येणार, शेतीला पाणी देण्यासाठी अडचण येणार नाही.
आम्ही पाहत आहोत की आज आमच्या संगीता मॅडमनी जवळपास चार किलोमीटरचं काम आज हसेगावमध्ये दोन दिवसामध्ये आम्हाला कंप्लीट करून दिलेलं आहे. या चार किलोमीटरच्या अंतरामध्ये आमच्याकडे भरपूर असं पाऊस जर झाला तर भरपूर असं पाणी स्टॉक होणार आहे आणि ह्या पाण्यातून जवळपास हजारो एकर जमीनला या फायदा होणार आहे. आणि आमची जी हेळसांड होते, आज चार किलोमीटरहून आम्हाला जे पाणी आणावं लागतं, यासाठी आम्हाला फार मोठं असं बेनिफिट होते. चौदा किलोमीटरचं काम पूर्ण होईपर्यंत ह्या यंत्रणा चालू ठेवतील असा मॅडमने आम्हाला निर्धार आणि शब्द दिलेला आहे.
चौदा एकरच्या सरळीकरणामध्ये किंवा पुढे चलून आम्हाला एक कमीत कमीत पाऊस जर मोठा पडला तर आमच्या शेतामध्ये काहीतरी पिकल, त्याच्यामुळं पाणी पाण्यामुळं जास्त पीक जर घेतलं तर आमची जी बाहेरगावी गेलेली आहेत मुलं ते आमच्यापाशी येऊन राहतील.
तीन वर्षांनी जे मी दुष्काळ पाहते, मी शेतकऱ्याची जे हाल पाहते, तर त्याच्यामध्ये लोकवाटा तर त्यांच्या बाबतीमध्ये आपण विचारच करू शकत नाही की आपण त्यांच्यावरती अशी अपेक्षा लोकवाट्याची ठेवावी. सेकंडरी जे काही गव्हर्नमेंटच्या स्कीम आलेल्या आहेत त्याच्यामध्ये पण लोकवाट्याशिवाय दुसरी स्कीम काहीच त्यांच्यासाठी सुरू करण्यासाठी गव्हर्नमेंट पण तयार नाही. तर माझ्या शेतकऱ्यांना गव्हर्नमेंट पण नाही, दुसरं कुणाची मदत पण नाही, तर ॲटलीस्ट एक आपल्या शेतकऱ्याची तर मुलगी येऊन काम करायला पाहिजे ह्या इच्छेने मी वापस मुंबई वीस वर्षाची जीवन सोडून आता बाकीचं जे जीवन आहे ते माझ्या सिर्फ शेतकरी बांधवासाठी एक शेतकऱ्याची मुलगी देणार आहे.
सततच्या दुष्काळामुळे औसा तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे जलसंधारणाच्या कामासाठी सनफ्लॉवर संस्थेनं लोकवाटा गोळा न करता जलसंधारणाचं काम सुरू केलंय. सनफ्लॉवर संस्थेनं केलेल्या जलसंधारणाच्या कामामुळे अनेक शेतकऱ्यांना शाश्वत पाणी उपलब्ध होणार आहे. दीपक क्षीरसागर, साम टीव्ही, Latur.
पाळेकर तंत्रानं सोळा वर्षांपासून नैसर्गिक शेती करणाऱ्या पुणे जिल्ह्यातल्या होळच्या मधुकर पिसाळांच्या शेतीचे अनुभव जाणून घ्यायचे आहेत. पण ॲग्रोनमध्ये इथं वेळ झाली एका छोट्या.